गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Maharashtra त पावसाने जोर धरलाय. राज्यातील विविध जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसत आहे. काही जिल्ह्यात तर अतिवृष्टी सदृश पाऊस झाल्यानं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. मुंबईसह किनारपट्टी, पश्चिम घाटाचा परिसर आणि मध्य Maharashtra तील काही ठिकाणी संततधार कायम असून पुढील तीन दिवस मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. राज्यातील विविध भागात मुसळधार पाऊस बरसतोय. धरण क्षेत्रातही चांगला पाऊस झाल्यानं तलाव अर्धे भरलेले आहेत. तर मुंबईतही पावसाने जोर धरलाय. गेल्या तीन दिवसांपासून मुंबईत मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळं सखल भागात पाणी देखील साचलं होतं. रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातही पावसाने हाहाकार माजवलाय. पंचगंगा, जगबुडी, सावित्री नद्यांनी इशारा पातळी गाठली होती. सोमवारी मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, सातारा येथील घाटमाथ्यावर जोरदार पाऊस झाला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजही पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईसह कोकणात पुढील दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस बरसणार आहे. त्याशिवाय राज्यातील अनेक भागात जोरदार पाऊस होणार आहे. पश्चिम उत्तर Maharashtra तही पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील तीन दिवस मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. तर उत्तर छत्तीसगड व लगतच्या भागावर असलेले कमी दाबाचे क्षेत्र आता पूर्व मध्य प्रदेश आणि छत्तीसगडावर सक्रिय आहे. त्यामुळं विदर्भातील पावसाचा जोर कमी झाला आहे. समुद्रसपाटीवरील गुजरातपासून केरळपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे अरबी समुद्रातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्याचा जोर कायम आहे. त्यामुळे किनारपट्टी घाट परिसरात आणि मध्य Maharashtra तील काही ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. मुंबईसह किनारपट्टी, पश्चिम घाटाचा परिसर आणि मध्य Maharashtra तील काही ठिकाणी संततधार कायम असून पुढील तीन दिवस मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.